भारताच्या राज्यघटनेने भारत आणि राज्य सरकारांना खरं तर भारतातील लोकांना बुद्धिप्रामाण्यवादी समाज आणि त्यांच्यामध्ये एकंदरीत विज्ञानवादी दृष्टिकोन निर्माण करण्याचं शिक्षण देण्याची तरतूद भारताच्या राज्यघटनेमध्ये निर्माण करून ठेवलेली आहे. मी आज विज्ञानवाद आणि बुद्धिप्रामाण्यवाद यावर का बोलतोय हा खरं तर चिंतन करण्याचा विषय आहे. त्याचं कारण असं की मागच्या चार ते पाच दिवसापासून आपण पाहतोय की फातिमा शेख नावाचं जे पात्र ज्योतिराव फुले यांच्या कार्यामध्ये, यानी की आसपास, सावित्रीबाई फुले यांच्या आसपास निर्माण करून मुसलमान सुद्धा हिंदूंसोबत होते किंवा मुसलमान आणि हिंदू हे सगळे एकच आहेत हे दाखवण्याचा केविलवाणा प्रयत्न बामसेफच्या मंडळीकडून करण्यात आला. खरं तर ज्योतिराव फुले यांना लिहिलेल्या सावित्रीबाईच्या पत्रामध्ये फातिमा शेख ही शिक्षिका होती का घरकाम करणारी बाई होती का अजून कोणतं काम करणारी बाई होती याबद्दल असा कुठलाही स्पेसिफिक उल्लेख केलेला नाही. पहिली गोष्ट. दुसरी बाब, फातिमा ही शेखच होती का कांबळे होती का घोरपडे होती का भोसले होती का पांडे होती का देशपांडे होती का कुलकर्णी होती असाही कुठला उल्लेख त्या पत्रामध्ये सावित्रीबाईंनी केलेला नाही. तरीही फातिमा ह्या नावावरून फातिमा ह्या नावावरून ती मुसलमानच असावी असा तर्क काढून फातिमाला शेख बनवलं आणि फातिमा शेख ही मुसलमानांमधली पहिली शिक्षिका म्हणून इथं प्रेझेंट करण्यात आलं. असंच ज सावित्रीबाई फुलेंच्या बाबतीत सुद्धा झालं होतं. महिला शिक्षिका सावित्रीबाई फुलेंच्या अगोदर कोणी झाल्या नव्हत्या असं नाही, किंवा तत्कालीन परिस्थितीमध्ये नव्हत्या असं नाही, किंवा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले हेच शिक्षणाचे जनक आहेत, त्या अगोदर शिक्षण कुणी दिलं नाही किंवा दिलं जात नव्हतं असंही नाही. पण धर्मशास्त्रांनी डोक्यामध्ये गोबर भरलेल्या समाजाला काल्पनिक गोष्टी फार विश्वास ठेवण्यालायक वाटतात आणि तसा विश्वास ठेवून इथं काल्पनिक गोष्टींना सुद्धा इतिहास म्हणून माथी मारलं जातं. जसं रामायण असेल, वेद असेल, उपनिषद असतील, महाभारत असेल, हिंदूंचं सगळं जे काही साहित्य आहे हे मुळात कल्पना काल्पनिक आहे.
आणि त्याचाच आधार घेऊन किंवा त्यालाच पॅरेलल व्यवस्था निर्माण करण्यासाठी बामसेपवाल्यांनी सुद्धा समोर येऊन मग ज्योतिराव फुलेंना, सावित्रीबाई फुलेंना, अण्णाभाऊ साठेंना, फातिमा शेखांना, ह्या प्रत्येक जातीतल्या व्यक्तीला एका व्यक्तीला मोठं करायचं आणि त्याला त्या जातीच्या बोकांडी बसवून टाकायचं. मुळात त्या जातीसाठी त्याचं काही कार्य असो अथवा नसो, त्याच्याशी त्यांना काही देणं घेणं नाही, कारण तो त्या जातीत जन्माला हे त्याच्यासाठी फार मोठं देणं घेणं आहे. आत्ता काल परवाच्या दिवशीपासून फातिमा शेख यांचा विषय अतिशय सोशल मीडियावर सगळीकडेच व्हायरल होतोय. मुळात ही फातिमा शेख नावाची व्यक्ती ही शेखच होती का यावर शिक्कामोर्तब झालेलं नाही. मग त्यावर जर ती शेखच आहे का हे शिक्कामोर्तब झालेलं नसताना सुद्धा तिला मुसलमानांमधली यानी की मुस्लिमांमधली पहिली महिला शिक्षका म्हणून प्रेझेंट करणं यातून जी लोकांची बुद्धी डायव्हर्ट करायची होती ती करणाऱ्यांनी केली. पण सत्य हे जास्त काळ टिकत नाही, म्हणजे असत्य हे जास्त काळ टिकत नाही आणि सत्याला टिकवायची गरजच नाही. तसा तो भांडाफोड झाला. ती सावित्री, ती जी फातिमा होती ही मुळात शिक्षिकाच नव्हती, है ना. तसं पाहायला गेलं तर सावित्रीबाई आणि ज्योतिराव फुले सुद्धा फार ज्ञानी होते किंवा आता त्यांना जी काही लेबल्स लावली जात आहेत, बाबासाहेब आंबेडकरांनी केलेल्या शैक्षणिक कार्याला संकुचित करण्यासाठी, ते कार्य कमी ठरवण्यासाठी ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुलेंना पण फार महत्त्व दिलं गेलेलं आहे इतिहासामध्ये. बाबासाहेब आंबेडकरांनी ज्योतिराव फुलेंचा आदर केला, सन्मान केला, त्यांना योग्य स्थान दिलं, हा डिफरंट पार्ट आहे. आपणही आदर आणि सन्मान केला पाहिजे. पण बाबासाहेब आंबेडकरांनी या देशातील स्त्रियांनाच नाही, पुरुषांनाच नाही, तर तृतीय पंथ्यांना सुद्धा, पशु पक्ष्यांना, झाडांना, वनस्पतींना सुद्धा हक्क आणि अधिकाराचं स्थान भारताच्या राज्यघटनेमध्ये मिळवून दिलेलं आहे. ज्योतिराव फुले आत्ता तीन जानेवारीला सावित्रीबाई फुलेंचा भिडेवाड्यावर कार्यक्रम ठेवण्यात आला होता. महाराष्ट्रातल्या बऱ्याचशा बाया असे लांब लांब कुंकू लावून, है ना, लांब लांब कुंकू लावून आडवे तिथं फुगड्या खेळायला गेल्या होत्या. मुळात या स्त्रियांना सावित्रीबाई फुलेंनी नेमकं काय दिलं याबद्दल चिंतन करण्याची गरज आहे. कारण त्यांच्याकडे देण्यासाठी नव्हतंच काय, ते देणार कुठून? ज्ञानज्योती, ज्ञान सावित्री हे शब्द आले कुठून? ज्ञानाचा आणि सावित्रीबाई फुलेचा कधी संबंध तरी आला होता का? जसं चाटे कोचिंग क्लासेसचा तो मालक होता, मच्छिंद्र चाटे काय त्याचं नाव होतं, त्याने जर एखाद्याच्या घरामध्ये उठून जर कोचिंग क्लासेस चालू केले आणि चार मुलांना शिक्षण द्यायला लागला म्हणजे तो शिक्षण महर्षी होत नाही. ज्योतिराव फुलेंच्या सामाजिक योगदानाबद्दल त्यांचा आदर आणि सन्मान करणं चुकीचं नाही. सावित्रीबाई फुलेंच्या आदर आणि सन्मानाबद्दल त्यांचंही समर आभा आदर व्यक्त करणं चुकीचं नाही. पण आपण इतिहासाचं विकृतीकरण करून ज्या गोष्टी त्यांनी केल्याच नाहीत, त्याच्याशी त्याचा कधी संबंधच आला नाही, अशा गोष्टी ज्यावेळेस समाज मनावर बिंबवण्याचा प्रयत्न करतो त्यावेळेस ते काम करणारे जे खरे निष्ठावंत कर्तबगार व्यक्ती असतात ते लोप पावत जातात. आज महाराष्ट्रामध्ये शिक्षण हे क्षेत्र काढलं की मुळात सावित्रीबाई फुले, ज्योतिराव फुले यांचं नाव येतं. मध्ये पुण्यातील विद्यापीठाला सावित्रीबाई फुलेंचं नाव देण्यात आलं. म्हणजे ठीक आहे, सावित्रीबाई फुलेंचं नाव विद्यापीठाला देणं ही काय फार मोठी क्रांती नाही आणि एखाद्या व्यक्तीचं नाव विद्यापीठाला दिलं म्हणजे त्या व्यक्तीचं शिक्षण विद्यापीठामध्ये शिकवल्या जाणाऱ्या पदव्यांपुरतं तरी असावं असा कम कधीच कदाचित थोडासा क्रायटेरिया असायला पाहिजे, पण तसा भारतात नाही. कुण्याही अडाण्या व्यक्तीचं नाव तुम्ही विद्यापीठांना देऊ शकता, कारण तुम्हाला त्या विद्यापीठांमध्ये विद्यापीठ लेवलचं रिसर्च बनवायचं नाही आहे, तर तुम्हाला गाव पातळीवरचं कोचिंग क्लासेस बनवायचे विद्यापीठांना. त्यामुळं अशी नावं देऊन लोकांच्या पुढं आदर्श उभे केले जातात. त्या तसाच काहीसा प्रकार हा फातिमा शेख यांच्या बाबतीत सुद्धा करण्यात आलेला आहे. मुळात फातिमा शेख आणि शिक्षण याचा काहीच संबंध नाही. ती फातिमा शेख होती का पाटील होती का पांडे होती का देशपांडे होती याचा सुद्धा कुठं उल्लेख नसताना तिला मुसलमानाची करून ती मुसलमानांमधली पहिली महिला शिक्षिका अशा पद्धतीचा लेबल तिला लावून देण्यात आला आणि त्याचाच प्रचार आणि प्रसार आजपर्यंत बामशेफी लोक फार मोठ्या प्रमाणात करतात, ज्याचा कुठलाही पुरावा आढळत नाही. यामुळं काय होतंय, खरंच ज्या लोकांनी या देशातील लोकांना शिक्षण मिळावं म्हणून आपलं संपूर्ण घरदार आणि आयुष्य बर्बाद केलं, उद्ध्वस्त केलं, त्या लोकांना आपण कुठंतरी बाजूला सारून या लोकांना समोर आणतोय आणि त्यांनी खरंच काम केलंय त्यांची व्हॅल्यू कमी करतोय, अशा पद्धतीचा हा कुटील डाव आहे. जात अस्मिता जपण्यासाठी, जात राष्ट्रवादाच्या भूमिकेमध्ये समाजाला उभं करण्यासाठी आपण भारत राष्ट्राला कुठंतरी तडा देतोय का काय असा प्रश्न उपस्थित झालेला आहे. मुळात बाबासाहेब आंबेडकरांचं शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये जेवढं काम आहे, आता मी बाबासाहेब आंबेडकरांच्या जातीत जन्मलोय म्हणून म्हणत नाही किंवा मी त्यांच्या धर्माचा आहे म्हणून म्हणत नाही, जर खरंच शिक्षण ह्या विषयाबद्दल कुणाला जर काही जाणून घ्यायचं असेल किंवा शिक्षण का हवं आहे याबद्दल जर कुणाला बाबासाहेबांची भूमिका समजून घ्यायची असेल तर त्यांनी प्रथम बाबासाहेब वाचला पाहिजे.
ज्योतिराव फुलेंचं अशी शिक्षणाबद्दल कुठलीच भूमिका नव्हती, समाजव्यवस्थेबद्दलही अशी कुठली भूमिका नव्हती. त्यामुळं एखाद्या व्यक्तीची कुठलीच भूमिका स्पष्ट नसताना त्या व्यक्तीला एका विश्वनिर्मात्याच्या बरोबरीला आणून बसवणं किंवा त्याच्या कार्याच्या बरोबरीला आणून बसवणं खरं तर ही त्या विश्वनिर्मात्याची विटंबना आहे. जसं आपण सावित्रीबाई फुलेंना ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले असा गौरव करतो. गौरव करणं चुकीचं नाही, शब्द उच्चारणं पण चुकीचं नाही, पण ज्ञान ज्योतीचा अर्थ काय होतो आणि तो अर्थ खरंच त्या व्यक्तीला लागू पडतो का, तितकी महान ती व्यक्ती आहे का, यावर सुद्धा चिंतन होणं काळाची गरज आहे. अन्यथा हिरे अन्यथा हिरे लपवले जातील, हिरे लपवले जातील कोळशाच्या खाणीत आणि कोळशालाच लोक हिरे समजायला लागतील. असे काहीसे हिरे आतापर्यंत इतिहासामध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये गाढली गेलेली आहेत. जशी बुद्धाला गाडलं गेलं होतं, तसंच बाबासाहेबांना गाढण्याचा कार्यक्रम चालू आहे. मग तो सावित्रीबाई फुलेंना मोठं करून असेल किंवा फातिमा शेखला मोठं करून असेल किंवा ज्योतिराव फुलेंना मोठं करून असेल. ही जातीय राष्ट्रवादाची मानसिकता भक्कम करून भारत राष्ट्र होणार नाही यासाठी फार मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न केले जातात आणि त्यासाठी काल्पनिक लोक तयार करून, ज्यांचा शिक्षणाची काही संबंध नाही अशी लोक तयार करून जन्माला घालून खरं काम करणाऱ्या लोकांना आळा घालण्याचं काम, त्यांना दाबून टाकण्याचं काम, त्यांना लो- लोकांपासून लांब ठेवण्याचं काम फार मोठ्या प्रमाणात केलं जात आहे. त्या महिलांना माझं सांगणं आहे, ज्या महिला तीन जानेवारीला सावित्रीबाई फुलेंच्या कार्यक्रमासाठी भिडेवाड्यावर जाऊन फुगड्या खेळतात ना, त्या फुगड्या खेळण्याचा अधिकार सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांनी यांना दिलेला आहे. तिथं जाऊन गाणं म्हणण्याचा अधिकार सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. तिथे जाऊन तुम्ही साड्या नेसून नाचण्याचा सुद्धा अधिकार बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. त्याच्यामुळं बाबासाहेब आंबेडकर हेच या देशातील स्त्री मुक्तीचं, स्त्री शक्तीचं, स्त्री विकासाचं, स्त्री तत्वज्ञानाचं आणि स्त्री स्वातंत्र्याचं प्रतीक आहे. त्या व्यतिरिक्त दुसरा कोणीही होऊ शकत नाही.